आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. ऐंशी लाखापर्यंतचा दरोडा, पोलिसांच्या अस्पष्ट कारवाई, तक्रारदार करणार आत्मदहनाची होळी. अस्पष्ट तपास केल्याच्या विरोधात न्याय मागण्यासाठी गृहमंत्र्यांच्या दारात आत्मदहनचा इशारा. याबाबत सविस्तर माहिती अशी की मिरज येथील महिला कापड व्यावसायिक यांनी मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ लेडीज व लहान लेकरांचे कापड दुकान रवींद्र शिवणगी या गाळा मालकाकडून गाळा भाड्याने घेऊन व्यवसाय सुरू केला होता. त्यानंतर लॉकडाऊनच्या भाड्याच्या वादातून गाळा मालक रवींद्र शिवणगी यांच्याकडून चार दहा दोन हजार चोवीस ते अठरा दहा दोन हजार चोवीस पर्यंत वेळोवेळी महिला व्यावसायिक यांना शिवेगाळ व मारहाण करून चोरीसुद्धा झालेली आहे. याबाबत कापड व्यावसायिक यांनी मिरज शहर पोलीस ठाणे येथे तक्रार देऊन गाळा मालक शिवणगी यांच्यावर गुन्हाही दाखल केला आहे. त्यावेळी सदर तपास संशयास्पद वाटल्यामुळे पुन्हा महिला व्यावसायिक यांच्याकडून तक्रारी अर्ज देण्यात आला. त्यावेळी डीवायएसपी प्रवीण गिल्डा यांनी तपास केला. चोरी झालेले असताना काही तपास अधिकाऱ्यांनी बंद गाळ्याचे कुलूप न उघडताच बाहेरून तपास केला. महिला कापड व्यावसायिक यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या दुकानामध्ये अंदाजे दोन मजली भरून त्रेसष्ट लाखाचा माल, लेडीज वेअर व बावीस ते अठ्ठावीस लाखांचे फर्निचर होते. या मालाची सदर आरोपीकडून चोरी झालेली आहे. तशी तक्रार देऊन सुद्धा तपास अधिकाऱ्यांनी पंचनामा करतेवेळी त्यांनी दुकान उघडलं होतं, पण आत तुमचा काही माल सापडला नाही, त्यांनी तुमचा माल मागच्या दरवाजाने चोरी केला असण्याची शक्यता आहे, असे डीवायएस यांनी सदर महिला कापड व्यावसायिकाला सांगितले. याबाबत महिला व्यावसायिक यांनी पुन्हा पोलिसांकडे विचारणा केली असता शिवणगे यांना या चोरीच्या गुन्ह्यात अटक करता येणार नाही असे सांगून पोलिसांनी अपूर्णच कारवाई केली. दरोडा टाकणारे रवींद्र शिवणगी व त्याचे साथीदार आजही बाहेर मोकळे फिरत आहेत. वारंवार भेटून व अर्ज करून देखील पोलिसांकडून न्याय मिळालेला नाही. पोलिसांकडून चुकीचा पंचनामा झालेला आहे अशी महिला व्यावसायिक यांचे मत आहे. या दरोड्याच्या गुन्ह्यात आरोपींना अटक करता येणार नाही असेही सक्षम पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना महिला व्यावसायिक म्हणाल्या, ऑक्टोबर महिन्यातील या दरोड्याच्या तपासात झालेल्या गैरप्रकाराबाबत चौकशी करून किमान महिला दिना दिवशी तरी डीवायएसपी प्रणील गिल्डा यांच्याकडून न्याय मिळेल असं वाटत होतं, पण उलट न्याय मिळण्यापेक्षा पोलीस स्टेशनकडून गृहमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन कर आंदोलन करता येणार नाही अशी नोटीस मात्र मिळाली. काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांशी हात मिळवणी करून जाणीवपूर्वक आरोपींना पाठीशी घालून अन्याय करणाऱ्या पोलिसांचा निषेध म्हणून येत्या सतरा तारखेला गृहमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर आत्मदहनाची होळी करून निषेध नोंदवणार असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सदर महिला व्यावसायिक यांनी दिली आहे. वंदे मातरम न्यूजसाठी चंदन यादव.
ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मंगळवारपेठ मिरजमध्ये माझं दोन मजली कपड्याच्या शॉपमध्ये जवळजवळ नव्वद लाखाची चोरी झालेली आहे आणि त्याचा तपास डीवायएसपी साहेब स्वतः करत आहेत. पण गेले चार ते पाच महिने झाले, कुठल्याही आरोप्यांना त्यांनी अटक केलेली नाहीये, कुठल्याही त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली नाहीये. इव्हन जेव्हा ते तिथं पंचनाम्यासाठी गेले होते तेव्हा देखील त्यांनी तिथं मला नेलं नाही. या सर्व घटनेची माहिती मी भीम प्रतिष्ठान संघटना यांना दिली होती आणि त्यांनी माझ्यातर्फे पत्र आयजी यांना दिलं. त्या पत्राच्या संदर्भात काल मला ॲडिशनल एस पी यांनी बोलवून घेतलं होतं. ज्यावेळेस ते माझ्याकडे चौकशी करत होते त्यावेळेस मी त्यांना रिक्वेस्ट केली की अजूनपर्यंत माझा मालाचा तपास झालेला नाहीये, आरोप्यांना कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. तर त्यांचं म्हणणं मला असं होतं की सात वर्षाच्या आतील जर शिक्षा असेल तर त्यामध्ये आरोप्यांना ताब्यात घेता येत नाही, असं त्या मला स्पष्ट काल मला सांगितलेलं आहे त्यांनी. चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक होत नसेल तर मी एवढ्या माझ्या शिक्षणाचा काय फायदा? मी पण आता चोरी करायला चालू करते तर शिक्षेमध्ये जर चोरीच्या शिक्षेमध्ये जर अटक होतच नसेल तर.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.